नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणीवर सर्वांचे आपले स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आहोत नालासोपारा वेस्टला बीचवर. तर beach पण बघू शकता. आणि संध्याकाळचे वाजलेत आता 5:30 वाजले मित्रांनो. सनसेट पण बघू शकता. तर पुढे ते तुम्हाला दाखवतोच पुढे. वारा वगैरे खूप असल्यामुळे तुम्हाला काय आवाज पण एवढा काय येणार नाही मित्रांनो. तरी पण जितकं शक्य होईल तितके तुम्हाला या व्हिडिओमधून मी दाखवतोच. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. तर आपण आता आतमध्ये चाललो आहोत. सनसेट पण बघू शकता मित्रांनो. सनसेट पण एकदम खूप छान दिसतोय, बघू शकता. तर आपण आतमध्ये जाऊयात. नजारा बघू शकता, खूप बघण्यासारखा आहे मित्रांनो. तर या साईडला येत असेल तर मित्रांनो कसं यायचं तेही तुम्हाला दाखवीनच पुढे. नजारा वगैरे बघू शकता मित्रांनो. फॅमिलीला घेऊन पण येऊ शकता, अदरवाईज तुम्ही देखील येऊ शकता, मित्र फ्रेंड्स वगैरे यासोबत सर्व येऊ शकता तुम्ही मित्रांनो. तर बघू शकता हॉटेल रेस्टॉरंट वगैरे समोर जे दिसत आहेत मित्रांनो, तिथं हॉटेल वगैरे आहेत, रेस्टॉरंट, राहण्या खाण्याची इथं सोयीसुविधा देखील आहे इथे. इथे देखील तुम्ही येऊन राहू शकता किंवा काय खायचं वगैरे असेल तर तुम्ही खाऊ शकता इथे. आतमध्ये देखील स्टॉल वगैरे पण आहेत, इथे बघू शकता स्टॉल वगैरे पण आहेत आतमध्ये, तिथे देखील तुम्ही घेऊन काय खाऊ शकता. चला तर मग आपण आतमध्ये जाऊयात. संध्याकाळचा सनसेट पण बघू शकता तुम्ही, बघू शकता.
आणि ह्या बीचवर जर मित्रांनो शक्यतो तुम्ही संडेला आलात तर तुम्हाला खूप सारी अशी गर्दी बघायला मिळेल. इकडे खूप सारे पर्यटक असतात, खूप लांब लांबतून येतात इकडे. आपण असं मध्ये चाललो त्याच्यामुळे आपल्याला गर्दी देखील नाही आहे तेवढ्या प्रमाणात इकडे. हे बघा उंट वगैरे पण आहे, त्याच्यावर पण तुम्ही बसून वगैरे आनंद घेऊ शकता, मजा वगैरे करू शकता फॅमिलीसोबत. तर पुढे देखील जाऊच आपण. पाणी देखील पण आता कमी होत आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला देखील नवनवीन व्हिडिओ काढायला जरा प्रोत्साहन मिळते. बघू शकता, हे बघा लहान मुलं देखील पण आहेत इथे. पाणी पण कमी झालंय, वारा वगैरे पण खूप आहे, आवाज थोडा कमी जास्त कमी जास्त होईल मित्रांनो. सनसेट पण बघू शकता बघा मित्रांनो. बघू शकता लहान मुलं वगैरे देखील पाण्यामध्ये जात आहेत. पाणी आता कमी होत आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. वारा तर खूपच आहे मित्रांनो या इकडे बीचवरती. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन देखील व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो.
आणि बोट देखील बघू शकता मित्रांनो, हे ज्याच्यामध्ये बसून तुम्ही आनंद घेऊ शकता. स्पीड बोट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये बसून देखील तुम्ही आनंद घेऊ शकता. आपल्या फॅमिलीला घेऊन बसू शकता, तुम्ही जाऊ शकता. चला तर मग आपण पुढे जाऊयात मित्रांनो, कंटिन्यू राहा. खूप मोठा आहे beach मित्रांनो, बघू शकता. पुढपर्यंत असं पूर्ण बीचच आहे. खूप लांबवर गेलाय beach मित्रांनो हा. वसई, नालासोपारा, virar. आणि संध्याकाळ असल्यामुळे आता वारा वगैरे पण खूप खूपच आहे. बघू शकता गाड्या वगैरे देखील घेऊन आतमध्ये आलेत. बघू शकता गाड्या देखील, पर्यटक वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बाकीचे जे येणार आहे ते गाड्या वगैरे शिकण्याकरिता पण येतात इकडे मित्रांनो. बाईक बोला किंवा रिक्षा बोला, फोर व्हीलर बोला. तर ही समोर देखील गाडी येते, ती देखील ड्रायव्हिंग शिकण्यासाठी इकडे आणलेली आहे गाडी मित्रांनो ही. कारण बीचवर वगैरे एवढा मोकळा आहे beach, कोण नसल्यामुळे चांगल्या प्रमाणे गाडी देखील शिकता येते. बघू शकता. चला तर मग आपण पुढे जाऊयात, कंटिन्यू राहा पुढे मित्रांनो.
खूप बघण्यासारखं आहे, एकदा नक्की विजिट द्या मित्रांनो. नालासोपारा वेस्टला तुम्ही बसने देखील येऊ शकता, जर गाडी असेल तर गाडीने देखील येऊ शकता तुम्ही इकडे. तो समोर सरळ पुढे मित्रांनो अर्नाळा beach, तो देखील तुम्ही विरारवरनं देखील जाऊ शकता. virar वेस्ट वरनं बसने वगैरे बस देखील जातात तिकडे. तर कंटिन्यू राहा. तर बघू शकता,
ते एक दोन फोटो काढ माझे.
काढूयात
ते इकडे झालं टाकले नाही आता. ते घे सूर्य, बघ किती मस्त आहे.
सनसेट पण बघू शकता मित्रांनो आता संध्याकाळचं. तर बघू शकता संध्याकाळी आता सूर्यास्त देखील होतोय. पाणी देखील आता आतमध्ये झालं गेलं, खूप पाणी पाणी इकडं फूडपर्यंत असतं, ते देखील आता कमी झालंय. तर आपल्याला स्ट्रेट जायचंय सरळ. केल्या वगैरे येत नाही ना इकडं.
येतात ना.
पूर्ण अशी मऊ मऊ अशी रेती आहे, एकदम बारीक
काय सरकतोय.
बघू शकता.
तर आपण मित्रांनो कळंब बीचला आहोत. बघू शकता संध्याकाळचा नजारा.
ते बघ अडकले.
पुढे गाडी घेऊन देखील बघू शकता अडकलेत गाडी वगैरे रेतीमध्ये खचले वाळूमध्ये. तर गाडी वगैरे आतमध्ये घेऊन जात असेल तर मित्रांनो काळजी घ्या, कारण वाळू मऊ असल्यामुळे याच्यामध्ये गाड्या देखील आतमध्ये खचतात. शक्यतो मोठी गाडी घेऊन जाऊ नका जास्त तर आतमध्ये, पाणी देखील खाली असतं, अंदाज कळत नाही, गाड्या देखील खचून राहतात असं.
फिरू काय? हो इकडं फुटबॉल खेळतो.
तर इकडे देखील बघू शकता, इकडं फुटबॉल देखील खेळतात इकडे. वारा तर खूपच आहे. तर कोणाला मित्रांनो उंट सफारी करायची आहे ते देखील करू शकता. बघू शकता कशा प्रकारे चालली आहे ती. 20 रुपये तिकीट आहे फर्स्ट मागे मित्रांनो. जर फॅमिलीसोबत असेल तर डिस्काउंट पण देखील भेटेल तुम्हाला उंट सफारीवर. तर त्याच्यावर देखील बसून तुम्ही आनंद घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता ही गाडी देखील शिकण्यासाठी इकडे आलेत.